विचार करा, तुम्ही ऑफिसमध्ये आहात, एकदम महत्त्वाच्या कामात, डेडलाईन जवळ आलेली आहे आणि अचानक एक ईमेल येतो. त्यातील भाषा तुम्हाला थोडी टोचणारी वाटते, कदाचित तुमच्या कामावर टीका करणारी, आणि काही सेकंदातच तुमच्या बोटांमधून एक रागाचा प्रवाह वाहतो आणि तुम्ही एक तिखट उत्तर टाईप करून सेंड बटन दाबून मोकळे होता. पण नंतर दिवसभर एक अस्वस्थता राहते. मनात येतं, अरे यार, असं बोलायला नको होतं. असं आपल्या सगळ्यांसोबत कधी ना कधी घडतंच की नाही?
हो, अगदी. हे खूपच कॉमन आहे.
तर आज आपण याच गोष्टीच्या मुळाशी जाणार आहोत की आपण रागाच्या भरात किंवा भावनेच्या आहारी जाऊन इतके पटकन निर्णय का घेतो? या प्रतिक्रियेच्या सापळ्यातून सुटून विचारपूर्वक प्रतिसाद देण्याची कला कशी साधायची, याचा आज आपण सखोल आढावा घेऊया. तर मग सुरुवात इथून करूया की आपण इतके पटकन प्रतिक्रिया देतोच का? म्हणजे शून्यातून थेट 100वर आपला पारा कसा चढतो? यामागे काही जैविक कारण आहे का?
हो, आणि ही खूपच रंजक आहे. आपल्या मेंदूत ना हजारो वर्षांपासून एक सिस्टीम तयार झालेली आहे. आपण तिला फाईट ऑर फ्लाईट प्रतिसाद म्हणतो, म्हणजे लढा किंवा पळा. ही आपली मूळ धोक्याची सूचना देणारी प्रणाली आहे. पूर्वीच्या काळी जेव्हा एखादा वाघ किंवा साप समोर दिसायचा, तेव्हा विचार करत बसायला वेळ नसायचा. निर्णय लगेच घ्यावा लागायचा. एकतर लढा किंवा बरोबर.
तिथून पळा. पण आजकाल आपल्या आयुष्यात वाघ सिंह तर नाहीत. मग ही सिस्टीम अजूनही तशीच का काम करते?
इथेच तर खरी गंमत आहे. आपलं शरीर आणि मेंदू आजही त्याच जुन्या हार्डवेअरवर चालत आहेत. फक्त धोक्याची व्याख्या बदलली आहे. आजकाल धोका म्हणजे जंगलातला सिंह नाही,
तर तो बॉसने पाठवलेला नाराजीचा ईमेल.
अगदी. किंवा जोडीदारासोबत झालेला भांडण, सोशल मीडियावरची एखादी वाईट कमेंट. आपला मेंदू या आधुनिक धोक्यांनाही जुन्या धोक्यांसारखंच पाहतो आणि तशीच शारीरिक प्रतिक्रिया देतो. हृदयाची धडधड वाढते, श्वास जलद होतो आणि
म्हणजे तो ईमेल आपल्यासाठी एक प्रकारे एक डिजिटल वाघच झाला. पण यात अजून एक मुद्दा आहे की आपली प्रतिक्रिया फक्त त्या क्षणावर अवलंबून नसते. हे काय आहे नक्की?
अगदी बरोबर. याला भावनिक सामान किंवा इमोशनल बॅगेज असं म्हणतात. म्हणजे आपली प्रतिक्रिया ही केवळ त्या ईमेलमधल्या शब्दांवर नसते. तर ती आपल्या जुन्या जखमा, आपला अहंकार, आपले भूतकाळातील अनुभव या सगळ्यावर अवलंबून असते.
एक उदाहरण देऊ शकाल?
नक्कीच. समजा लहानपणी तुमच्या बोलण्याकडे सतत दुर्लक्ष केलं गेलं असेल, तर आज ऑफिसच्या मीटिंगमध्ये कोणी तुमचं बोलणं मध्येच तोडल्यावर तुम्हाला प्रचंड राग येतो. तो राग त्या क्षणाचा नसतो, तो अनेक वर्षांपासून साचलेला असतो. आपण नकळतपणे आपल्या त्या जुन्या जखमांचा भार वाहत असतो आणि कोणी त्यावर बोट ठेवताच आपला स्फोट होतो.
हे हे खूपच महत्वाचं आहे. म्हणजे माझी एखाद्या उद्धट ईमेलवरची प्रतिक्रिया त्या ईमेलबद्दल कमी आणि माझ्या स्वतःच्या असुरक्षिततेबद्दल जास्त असू शकते.
तंतोतंत.
आणि यात भर म्हणून समाजातही पटकन उत्तर देण्याला, आक्रमक असण्याला खंबीर असण्याचं लक्षण मानलं जातं, नाही का?
हो.
जो शांत राहतो त्याला कमजोर समजलं जातं.
हो, आणि हा एक खूप मोठा गैरसमज आहे. खरी ताकद आवाजात नाही, तर नियंत्रणात आहे. जो लगेच प्रतिक्रिया देतो तो खरं तर परिस्थितीच्या नियंत्रणात असतो.
आणि जो थांबून विचार करतो
त्याच्या हातात परिस्थितीचं नियंत्रण असतं.
तर मग हाच आपला पुढचा मुद्दा आहे. या प्रतिक्रियेच्या सापळ्यातून बाहेर पडण्यासाठी एक सोपा पण तितकाच कठीण उपाय सांगितला जातो, थांबणे. म्हणजे कोणतीही घटना आणि त्यावरची तुमची प्रतिक्रिया या दोन्हींमध्ये फक्त काही सेकंदांचं अंतर ठेवणं.
अगदी. याला पवित्र विराम किंवा the sacred pause असंही म्हणतात. हा विराम म्हणजे जणू काही जादूची कांडी फिरवण्यासारखा आहे.
जादूची कांडी.
हो, कारण या काही सेकंदांमध्ये आपल्या मेंदूमध्ये एक मोठं सत्तांतर घडत असतं.
सत्तांतर, हे ऐकायला खूप नाट्यमय वाटतंय. काय होतं नक्की या काही क्षणांमध्ये?
कल्पना करा की आपल्या मेंदूत दोन महत्वाचे खेळाडू आहेत. एक आहे अमिगडला.
अमिगडेला.
हो, तो आपल्या मेंदूचा पॅनिक बटन किंवा भावनिक केंद्र आहे. धोका दिसताच तो लगेच वाजायला लागतो.
आणि दुसरा?
दुसरा आहे प्रीफ्रंटल कॉर्टेक्स. तो आपल्या मेंदूचा सीईओ आहे. तो विचार करतो, नियोजन करतो आणि योग्य निर्णय घेतो. जेव्हा आपण लगेच प्रतिक्रिया देतो तेव्हा पॅनिक बटन दाबलेलं असतं आणि
सीईओ ऑफिसच्या बाहेर असतो.
अगदी.
वा, पॅनिक बटन आणि सीईओ ही उपमा आवडली. म्हणजे तो पवित्र विराम म्हणजे सीईओला परत ऑफिसमध्ये बोलवण्याचा मार्ग आहे.
तंतोतंत. जेव्हा आपण थांबतो, एक दीर्घ श्वास घेतो, तेव्हा आपण त्या पॅनिक बटनला शांत करतो आणि सीईओला म्हणजेच आपल्या विचार करणाऱ्या मेंदूला परत सूत्र हातात घ्यायची संधी देतो.
आणि मग काय होतं?
हृदयाची धडधड कमी होते, शरीर शांत होतं आणि आपण भावनेच्या आहारी जाऊन निर्णय घेण्याऐवजी विचारपूर्वक निर्णय घेऊ शकतो.
हाच खरा फरक आहे सहज प्रवृत्तीने वागण्यात आणि हेतुपुरस्सर वागण्यात.
हो.
ठीक आहे, हे वैज्ञानिक स्पष्टीकरण पटण्यासारखं आहे, पण फक्त 3 दीर्घ श्वास घ्या हे म्हणायला खूप सोपं आहे. जेव्हा खरंच खूप राग आलेला असतो तेव्हा हे शक्य आहे का? मला तर हे थोडं पुस्तकी वाटतंय. व्यवहारात हे कसं आणायचं?
तुमचा मुद्दा अगदी योग्य आहे आणि हे एका रात्रीत जमत नाही. हा एक सराव आहे. जसा आपण व्यायाम करून स्नायू बळकट करतो, तसंच हा आत्मनियंत्रणाचा स्नायू आपल्याला हळूहळू बळकट करावा लागतो.
म्हणजे सुरुवातीला अपयश येऊ शकतं.
नक्कीच. सुरुवातीला 100पैकी 10 वेळा जरी तुम्हाला थांबता आलं तरी ती एक मोठी जीत आहे. आणि दीर्घ श्वास घेतल्याने आपल्या शरीरातील पॅरासिम्पॅथॅटिक नर्व्हस सिस्टीम कार्यान्वित होते, जी शरीराला शांत हो असा सिग्नल देते.
अच्छा.
त्यामुळे हे फक्त मानसिक नाही, तर एक शारीरिक बदल आहे.
म्हणजे आपण आपल्या भावनेचा ट्रेनला इमर्जन्सी ब्रेक लावण्यासारखं आहे?
बरोबर.
पण एकदा ट्रेन थांबली की तिला नुसतं रुळांवर सोडून चालणार नाही. तिला योग्य दिशेने पुढेही न्यावं लागेल.
तर मग या थांबलेल्या वेळेत नक्की काय करायचं? यासाठी काही व्यावहारिक तंत्र आहेत का?
हो, नक्कीच आहेत. एकदा का तुम्ही तो विराम घेतला की तुमच्याकडे काही प्रभावी हत्यारं असायला हवीत. यातलं पहिलं आणि सर्वात महत्त्वाचं तंत्र आहे अफेक्ट लेबलिंग.
Affect labelling?
हो, म्हणजे आपल्या भावनांना फक्त नाव देणं.
नाव देणं म्हणजे काय?
म्हणजे मनातल्या मनात किंवा अगदी हळू आवाजात स्वतःला सांगणं, मला आता राग आला आहे किंवा मला आता अपमानित झाल्यासारखं वाटत आहे. हे खूप साधं वाटतं, पण जेव्हा आपण आपल्या भावनांना शब्द देतो तेव्हा आपल्या मेंदूच्या भावनिक केंद्रावरचा ताण कमी होतो.
अरे वा! म्हणजे फक्त मला राग आला आहे असं ओळखल्यानेच रागाची तीव्रता कमी होऊ शकते. हे खरंच खूपच रंजक आहे.
हो, म्हणजे भावना तुमच्यावर नियंत्रण मिळवण्याऐवजी तुम्ही तिच्यावर नियंत्रण मिळवता.
सुंदर. आणखी काय?
दुसरं तंत्र आहे शारीरिक संतुलन साधणं.
शारीरिक संतुलन?
हो, जेव्हा आपल्याला राग येतो तेव्हा आपलं शरीर ताठ होतं, खांदे वर येतात, नाही का?
हो, होताच.
याउलट जाणीवपूर्वक आपले पाय जमिनीवर स्थिर ठेवा, खांदे सैल सोडा, खुर्चीवर मागे रेलून बसा. आपलं शरीर शांत झालं की मनालाही शांत व्हायला मदत होते. हा भावनिक प्रतिक्रियेचा डॉमिनो इफेक्ट उलटवण्याचा एक सोपा मार्ग आहे.
मन आणि शरीर एकमेकांशी जोडलेले आहेत.
अगदी.
आणि एक तंत्र मी स्वतः वापरून पाहिलं आहे. मनात आलेली पहिली प्रतिक्रिया म्हणजे तो रागाचा ईमेल.
हो, बरोबर.
तो लिहून काढा, पण पाठवू नका.
हो, बरोबर.
त्याला ड्राफ्टमध्ये सेव्ह करा.
हो.
कागदावर उतरवल्याने तुम्हाला तुमच्या विचारांपासून एक सुरक्षित अंतर मिळतं.
आणि मग काय होतं?
99% वेळा एका तासानंतर तुम्ही तो ड्राफ्ट वाचाल तेव्हा तुम्हाला वाटेल, अरे देवा, बरं झालं हे पाठवलं नाही.
अगदी बरोबर. या सगळ्या तंत्रांचा अंतिम उद्देश एकच आहे.
काय?
गोष्टी वैयक्तिकरित्या घेणं टाळणं आणि निष्कर्ष काढण्याऐवजी जिज्ञासू बनणं. समोरची व्यक्ती तिच्या समजुतीनुसार, तिच्या अनुभवांनुसार आणि तिच्या त्रासांनुसार वागत असते.
आपण लगेच त्याने माझा अपमान केला असा निष्कर्ष काढण्याऐवजी त्याच्या म्हणण्याचा नेमका अर्थ काय असेल असा प्रश्न विचारला
तर अनेक गैरसमज टळतात.
ठीक आहे. म्हणजे आपण थांबलो, भावनांना ओळखलं, शरीर शांत केलं. आता आपण प्रतिसाद देण्यासाठी तयार आहोत. पण प्रभावीपणे प्रतिसाद कसा द्यायचा?
उत्तर हेतुपुरस्सर द्यायचं, मूडनुसार नाही. हे कसं साधायचं?
यासाठी प्रतिसाद देण्याआधी स्वतःला फक्त एक प्रश्न विचारायचा.
कोणता?
या परिस्थितीतून मला नक्की काय हवं आहे? या एका प्रश्नाने तुमच्या प्रतिसादाची दिशा पूर्णपणे बदलते.
म्हणजे?
म्हणजे तुम्हाला समोरच्याला हरवायचं आहे, तुम्हाला तुमचं नातं जपायचं आहे की तुम्हाला समस्येवर तोडगा काढायचा आहे. जर तुम्हाला फक्त जिंकायचं असेल तर तुम्ही ओरडाल, पण जर तुम्हाला तोडगा काढायचा असेल तर तुमचा आवाज आपोआप खाली येईल. बरोबर.
तुमचं ध्येय स्पष्ट असेल तर मार्ग आपोआप सापडतो. अशा परिस्थितीत उपयोगी पडतील अशी काही शांत पण शक्तिशाली वाक्य आहेत का?
हो, आहेत ना. जसं की कोणी तुमचं बोलणं मध्येच तोडल्यास चिडण्याऐवजी शांतपणे म्हणायचं,
तुमचा मुद्दा मला कळाला, पण कृपया माझं बोलणं पूर्ण होऊ द्या.
बरोबर. यात आत्मसन्मान आहे, पण आक्रमकता नाही.
किंवा जर खूप राग आला असेल तर?
तर तुम्ही म्हणू शकता, मला यावर नंतर बोलायला आवडेल, जेव्हा मी शांतपणे विचार करू शकेन. हे म्हणायला धैर्य लागतं, पण या एका वाक्याने तुम्ही स्वतःला चुकीचं बोलण्यापासून वाचवता आणि समोरच्यालाही विचार करायला वेळ देता.
आणि कोणी तुमची चूक दाखवल्यास लगेच बचावात्मक होण्याऐवजी, तुमचं म्हणणं कदाचित बरोबर असेल, मी यावर नक्की विचार करेन.
असं म्हणणं.
हे तुमच्या परिपक्वतेचं लक्षण आहे. हे दाखवतं की तुम्ही शिकायला तयार आहात, फक्त स्वतःला सिद्ध करायला नाही.
आणि यातलाच एक अत्यंत प्रभावी प्रकार म्हणजे व्यूहात्मक शांतता, स्ट्रॅटेजिक सायलेन्स. हो, याबद्दल एक खूप छान उदाहरण आहे, एका मोठ्या कंपनीच्या सीईओचं.
अरे बापरे!
एका महत्वाच्या मीटिंगमध्ये एका ज्युनियर कर्मचाऱ्याने त्यांच्यावर जाहीर टीका केली.
अरे बापरे!
सगळेजण श्वास रोखून त्यांच्या प्रतिक्रियेची वाट बघत होते, पण ते सीईओ काहीच बोलले नाहीत.
काहीच नाही?
काहीच नाही. त्यांनी शांतपणे सगळं ऐकून घेतलं आणि फक्त ठीक आहे, पुढचा मुद्दा असं म्हणाले.
मग काय झालं?
मीटिंगनंतर त्यांनी त्या कर्मचाऱ्याला एकट्यात बोलावून शांतपणे चर्चा केली. त्यांनी त्या क्षणी प्रतिक्रिया देऊन स्वतःची शक्ती वाया घालवली नाही किंवा त्या कर्मचाऱ्याला जाहीर अपमानित केलं नाही.
यालाच व्यूहात्मक शांतता म्हणतात.
अगदी. प्रत्येक युद्धाला लढण्याची गरज नसते. कधीकधी शांत राहून तुम्ही तुमची ऊर्जा वाचवता आणि परिस्थितीवर नियंत्रण मिळवता.
हे उदाहरण खूपच प्रभावी आहे, पण मला एक प्रश्न पडतोय.
हं.
अशी शांतता काही वेळा कमजोरी किंवा तुम्ही दोषी आहात असं समजली जाऊ शकते.
हं.
मग शांत कधी राहायचं आणि कधी बोलायचं यातला फरक कसा ओळखायचा?
हां, खूप महत्वाचा प्रश्न आहे आणि याचं उत्तर तुमच्या हेतूमध्ये दडलेलं आहे. तुमची शांतता भीतीपोटी आहे की नियंत्रणापोटी?
अच्छा.
जर तुम्ही घाबरून गप्प बसला असाल तर ती कमजोरी आहे. पण जर तुम्ही परिस्थितीचा अंदाज घेण्यासाठी, योग्य शब्द निवडण्यासाठी किंवा समोरच्याला निशब्द करण्यासाठी जाणीवपूर्वक शांत राहिला असाल तर ती तुमची ताकद आहे. निवड तुमची आहे.
हे सगळं ऐकून एक गोष्ट स्पष्ट होते की आत्मनियंत्रण ही एक दिवसात मिळणारी गोष्ट नाहीये.
नाहीच.
हे एक कौशल्य आहे जे सरावानेच मिळतं.
अगदी. यासाठी भावनिक खेळाडू किंवा इमोशनल ॲथलीट ही संकल्पना वापरली जाते.
भावनिक खेळाडू?
हो. जसा एखादा खेळाडू रोज सराव करतो, तसंच आपल्यालाही रोज थोडा सराव, रोज थोडी सुधारणा करायची आहे.
आणि याचा सराव कसा करायचा?
तर आपल्या ट्रिगर्सना आपले शिक्षक बनून.
ट्रिगर्सना शिक्षक बनून, म्हणजे ज्या गोष्टींमुळे आपल्याला राग येतो त्यांना.
हो. पुढच्या वेळी जेव्हा एखादी गोष्ट तुम्हाला त्रास देईल तेव्हा रागावण्याऐवजी स्वतःला विचारा, या गोष्टीचा माझ्यावर इतका परिणाम का झाला?
हां?
यात असं काय आहे जे माझ्या आतल्या एखाद्या जुन्या गोष्टीला स्पर्श करताय? प्रत्येक ट्रिगर हा तुमच्या आत डोकावून पाहण्याचा एक दरवाजा आहे.
वाव.
तो तुम्हाला तुमच्या असुरक्षितेची आणि वाढीच्या संधींची ओळख करून देतो.
म्हणजे प्रत्येक त्रासदायक क्षण हा स्वतःला अधिक चांगल्या प्रकारे समजून घेण्याची एक संधी आहे. ही विचार करण्याची पद्धतच खूप वेगळी आहे.
आणि सातत्य खूप महत्वाचं आहे. प्रत्येक वेळी जेव्हा तुम्ही स्वतःला थांबवता तेव्हा तुम्ही सराव करता आणि प्रत्येक वेळी जेव्हा तुम्ही चुकता, म्हणजे प्रतिक्रिया देऊन बसता, तेव्हा तुम्ही शिकता.
हा एक न थांबणारा प्रवास आहे, ज्यात प्रगती महत्वाची आहे, परिपूर्णता नाही.
अगदी.
आणि या सगळ्याचा सर्वात मोठा फायदा काय? या सगळ्या चर्चेचं सार काढायचं झालं तर रिॲक्ट कमी करणे म्हणजे जगणे वाढवणे.
बरोबर.
जेव्हा तुम्ही प्रत्येक गोष्टीला उत्तर देण्यात, प्रत्येक वादात तुमची मानसिक ऊर्जा वाया घालवत नाही, तेव्हा तीच ऊर्जा तुम्ही तुमच्या नात्यांसाठी, तुमच्या कामासाठी, तुमच्या स्वप्नांसाठी
आणि तुमच्या आनंदासाठी वापरू शकता. तुमचं मन अनावश्यक गोंधळापासून मुक्त होतं आणि तुम्ही खऱ्या अर्थाने वर्तमानात जगू लागता.
तर आजच्या या सखोल चर्चेचा सार हेच आहे की खरी शक्ती जोरात ओरडण्यात किंवा लगेच उत्तर देण्यात नाही,
तर शांतपणे आणि विचारपूर्वक प्रतिसाद देण्यात आहे.
घटना आणि प्रतिक्रिया यांच्यामधला तो छोटासा अवकाश, तो छोटासा विराम हाच स्वातंत्र्याचा खरा स्रोत आहे.
तुमची शांती हीच तुमची सर्वात मोठी ताकद आहे.
हो.
ऐकणाऱ्यांसाठी एक छोटा विचार. पुढचे फक्त 24 तास एक प्रयोग म्हणून निरीक्षक बनून राहा. कोणत्याही गोष्टीवर लगेच प्रतिक्रिया देऊ नका. फक्त पहा. कोणी काही बोललं, काही घडलं तर फक्त निरीक्षण करा. बघा तुमच्या आतल्या आणि बाहेरच्या जगात काय बदल होतो. कदाचित तुम्हाला तुमच्याच प्रतिक्रियांमागे दडलेले काही नमुने सापडतील.
खूपच छान विचार आहे हा. जर तुम्हाला ही चर्चा माहितीपूर्ण वाटली असेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची पुढची सखोल चर्चा तुमच्यापर्यंत पोहोचेल.